मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदगरी नांदतो मी श्री नंदलाला. गोकुळिया रांगतो मी श्री नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांदतो मी श्री नंदलाला, नंदघरी नांदतो मी श्री नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदगरी नांदतो मी श्री नंदलाला. गोकुळिया रांगतो मी श्री नंदलाला. उघड्या डोळ्यांनी स्वप्न नवे पाहिले, जन्मताच भुवरी दृश्य हे आधारले.
जन्मताच भुवरी दृश्य हे आधारले, जन्मताच भुवरी दृश्य हे आधारले.
धरती गगनांचे मिलन जणू झाले, विजाया कडाडल्या मेघही बरसले.
विजाया कडाडल्या मेघही बरसले, विजाया कडाडल्या मेघही बरसले.
कोवळ्या मनाचा मी भुलवी जगाला, कोवळ्या मनाचा मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदगरी नांदतो मी श्री नंदलाला. गोकुळिया रांगतो मी श्री नंदलाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अजय होरंबे, अजय होरंबे यांच्याकडून आता जे गाणं झालं त्या गाण्यासाठी 101 रुपयाचं बक्षीस चाललं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हे गाणं पुन्हा झालं पाहिजे. धन्यवाद.
मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदघरी नांद तुम्ही श्री नंदलाला, गोकुळिया रांग तुम्ही श्री नंदलाला.
मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला, नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला.
उघड्या या डोळ्यानी स्वप्न नवे पाहिले, जन्मताच भुवरी दृश्य हे आदरले,
जन्मताच भुवरी दृष्ट हे आदळले, जन्मताच भुवरी दृष्ट हे आदळले,
धरती गगनांचे मिलन जाणू झाले, विजाया कडाडल्या मेघही बरसले,
विजाया कडाडल्या मेघही बरसले, विजा कडाडल्या मेघही बरसले,
कोवळ्या मनाचा मी फुलवी जगाला, कोवळ्या मनाचा मी फुलवी जगाला या गोकुळाला. नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला.
नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला, नंद घरी नांद तुम्ही श्री नंदलाला. ये लय भारी.
जाऊर जाऊर घेऊन गाई वासर, चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर,
चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर, चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर,
चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर, चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर,
चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर, चला जाऊर जाऊर घेऊन गाई वासर.
खायला कांदानी भाकर जाऊन योग्य जावान, चला
जाऊर जाऊर घेऊन गाई वासर. काली कोंबडी बालत झाली, अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली.
चार चार पोरा झाली माझी काली कोंबडी.
अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली. अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली.
उजाडल्यावर क्वाक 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 वराडली माझी काली कोंबडी बालत.
अरे काल गड्या गंमत झाली, माझी काली कोंबडी बालत झाली. अरे काल गड्या गंमत
झाली, माझी काळी कोंबडी बालत झाली.
अशी गंमत झाली.
ती गंमत ठीक आहे, पण मला सांग, तुझी कोंबडी बालत झाली, तुझ्या चार पोरा पण काढला, त्या पोरांचा आणि कोंबडी बालत झाली त्याचा खरवस सासरी काय संबंध?
हा हा हो झाली. अरे गुलामा, तीच तर खरी गंमत आहे.
मग ती मला सांग, बाकीचं काय सांगतो साहेब?
माझी कोंबडी, तिची 4 पोरा.
हा, चार पोरा.
मला सांग एवढ्या जणांची शीट किती होईल?
हा, चार पोरांची सीट एवढी एवढी होईल अशी.
अरे मग ती गुलामा बायको शीट टाकाय गेली असेल, ती तू खाल्ली असशील.
हा,
मेला मेला खाणार खरवस.
अरे आता काढू पण शकत नाही.
मग तर जाऊ दे, आता आपल्याला गवळणी अडवायची आहे, त्याचं काय करायचं बोल.
पण ते गवळण येतील कुठून?
गवळणी बघ ह्या घाटात नाही येणार.
इकडनं.
होय होय,
मग आपल्याला कुठे नोकलं पाहिजे.
आता हातरुणाशिवाय झोपणार कसा?
कानात जातात ना कानात, ते काप जरा, म्हणजे ऐका येईल.
तू बोललास ना झोपलं पाहिजे म्हणून,
अरे नोकायला नोकाय म्हणजे लपलं पाहिजे.
आता नोकला पाहिजे.
नीट आहे ना, ह्याच्या होल पण काढीन.
आता नोकणार काय? नोकणार काय इथं काय दिसत नाही आहे.
इकडे सगळं सपाट आहे, बाकी सगळी जनावर आहेत.
होय हा
नोकाय काहीतरी बघ, तिकडे बघ, मी इकडे बघतो.
नाही रे, इकडे बघितलं इकडे काय नाही आहे. नाही रे नोकऱ्यासारखा. हा
असा मी रस्त्याने येत होतो ना, त्यावेळी मला वस्तू गावली, त्याच्या मागं आपण नोकूया.
हा काय वस्तूच्या मागे नोकायचं आहे? मग दाखव तरी.
हा वाई जरा तिकडे बघ, तिकडं
हा इकडे बघतो, लवकर दाखव.
बघू नका इकडं.
हा नाही, लवकर आण रे बुवा काय ते.
थांब, येत नाही, थांब. आले,
आणलीस काय?
दात पडलं. आता बघ,
हा अरे वयर काय?
डोलं फुटलं याच. एवढा कोकणात राहतो पण याला ह काय माहित नाही.
अरे माहिती आहे, दगड आहे का?
<laughs> तीच तर खरी गंमत आहे.
मग ह्याचं करायचं काय? होय काय?
मग सांगतो ते ऐक.
दाखव तरी मग. हा हा
हा दगड इथे ठेवायचा, त्याच्या मागं मी नोकणार.
हा ठेवायचा. ह्याच्या मागं तू नोकणार. हा तुझ्या मागं मी नोकर.
हा, आणि माझ्या मागं तू नोक, म्हणजे आपण कोणाला दिसणार नाही.
हा म्हणजे हा दगड ह्याच्या मागं तू नोकणार, तुझ्या मागं मी नोकणार, आणि कोणाला आम्ही दिसणार नाही.
हा मग माग अरे अजिबात दिसणार नाही.
पण हा खरा आहे?
मग मी सांगतो खोटं आहे, खोटं वाटतं तुला?
होय. हा मग नोक.
नको नको म्हणतो.
हा नोक.
तू नोकशील नक्की?
हा मी नोकतो, तू नोक. हा नोक.
नाही नोकला यानं पण गाडी
हा नोक नोक.
बोला.
हा नकलास काय?
समोर नको, इकडून नको, इकडून नको.
हा अरे नकलोय.
नोकलाय मग बघ दिसतंय का बघ.
अरे कायसा हलताय? अरे मला कायसा हलताय?
काय काय काय?
अरे तू दगडाच्या मागे नोकलास खरा, पण कायसा हलत होता रे?
हा अरे मला सांग, हा दगड त्याच्या माग मी, माझ्या माग तू, आपण तिघं असं लाईनीत असतो ना, मग ते हल काय?
हा होय होय. अरे पण कायसा गदा गदा हलत होता.
आपल्या तिघांच्या मध्ये गदा गदा हल.
अरे होय मेला, असा गदा गदा असा हलत. काय रे हलत असेल?
हा बघितलास? हा काय आहे
हा दांडू.
आणि ह काय आहे?
अरे मग ह्याचा काय?
मेलास ह हल हो.
हा काय हलत होता? अरे देवा, मी म्हटलं काय हलत होता.
हो बघ, त्याच्या मागं मी नकणार नाही, कारण तुझी लक्षणं मला वाईट दिसतात आहे.
हा होय.
तुझं लक्ष भलतीकडेच जात आहे.
नको नको, हा नको, दुसरा काहीतरी मग सुचव.
मला कामगिरी जमणार नाही, अजिबात नाही.
नाही मग आता रे काय करायचं आहे?
का बबड्या.
यार वाकड्या पेंद्याला, यार वाकड्या पेंद्याला, मीरा गाईया सोडिल्या गेल्यावर चरणाला, मीरा गाईया सोडिल्या गेल्यावर चरणाला, कार सुद्धा हाक मारतो या वाकड्या पेंद्याला, या वाकड्या पेंद्याला, कार सुद्धा हाक मारतो या वाकड्या पेंद्याला, या वाकड्या पेंद्याला, मीरा गाईया सोडिल्या.
मी गाई सोडील गेला बरच्या रानाला.